श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी. शास्त्र असं सांगतं, पुढील पिढीत मूलबाळ नसेल तर किंवा घरातील देवाऱ्यात ओळख न पटणाऱ्या, झिजलेल्या, भंगलेल्या एकाच देवाच्या एकाहून अधिक मूर्ती, टाक इत्यादी असतील तर त्यांचं विसर्जन करणं योग्य आहे का? असल्यास विसर्जन कसे करावे? देवपूजा व देवारा याविषयीचे आदर्श कोणते आहेत ते पाहूया. ज्या घरातील तरुण पिढी अतिनास्तिक व सुधारक असून त्यांच्याकडून सध्या व पुढेही देवपूजेची शक्यता नसते, अशा घरात वृद्ध मंडळींकडून देवपूजेचा अव्हेर होण्यापेक्षा विसर्जन केले तरी चालेल अशी भाषा होऊ लागते. अशावेळी विसर्जन जरूर करावं, पण ते देव जलात सोडून देण्यापेक्षा घराच्या एखाद्या दूरवरच्या कोपऱ्यात ठेवावेत. काही वेळा उपरती येऊन पुन्हा देवपूजा चालू होण्याची शक्यता असते. काही वेळा पोटी संतती नसल्यामुळं व दत्तकांची शक्यता नसल्यामुळं देवांचं काय करावं असा प्रश्न पडतो. अशावेळी देव विसर्जन करून एखाद्या सत्पात्र व्यक्तीस हवे असल्यास द्यावेत. तसा कोणी न भेटल्यास ते जलामध्ये विसर्जन करावेत. शास्त्राचे उपरोक्त नियम लावल्यास देवाऱ्यातील बऱ्याच अनावश्यक देवमूर्तींचे विसर्जन क्रमप्राप्त ठरते. अशा मूर्ती एखाद्या चांगल्या दिवशी एकत्र घेऊन त्यांचे उद्यार्जन करावे, म्हणजे लिंबू, भस्म इत्यादी द्रव्यांनी त्या स्वच्छ धुवाव्यात. त्यांच्यावर पंचामृताभिषेक करावा व दहीभाताचा नैवेद्य दाखवावा आणि नंतर यान्तु देवगणाः सर्वे पूजामाद्य पार्थिवीम इष्टकामप्रसिद्ध्यर्थं पुनरागमनायच असे म्हणून अक्षदा टाकून त्या चांगल्या वस्त्रात बांधून सुमारे 6 महिने वळचणीत ठेवाव्यात. कारण विसर्जन केल्यास चा पश्चाताप झाला किंवा अन्य काही चूक झाल्यास सुधारावयास त्यामुळे वाव राहतो. अशा प्रकारे देवघर अत्यंत आटोपशीर, स्वच्छ व आदर्श बनवल्यावर मनाला समाधान देणारी पूजा करावी. धातूच्या मूर्तींना एकादशी, पौर्णिमा, ग्रहण, अमावस्या, पर्वकाळ अशा वेळी पूर्ण स्नान घालावे. एरवी ओल्या वस्त्रानं पुसून साफ करावे. दररोजच्या पूजेत मूर्ती ओल्या वस्त्रानं पुसाव्या लागतात हा धर्मग्रंथातील आदेश माहीत नसल्यामुळे सर्रासपणे ताम्हणात देव काढून पाणी ओतून स्नान घातले जाते. स्वयंभू मूर्ती व पंचायतनाई मूर्तींना दररोज स्नान घातले तरी चालते.
वर्षातून किमान 3 वेळा उद्धार्जन करावं. विशेषतः कुळधर्म, कुळाचार, नवरात्र महोत्सवापूर्वी उद्धार्जन करावं. उद्धार्जनासाठी भांडी घासण्याच्या वस्तू वा चूर्णे वापरू नयेत. रांगोळी वापरू नये. चिंच, मीठ, लिंबू यांनी धुवून काढल्यानंतर भस्माने स्वच्छ घासावेत. उद्धार्जनाच्या दिवशी पंचामृत अभिषेक नक्की करावा. शिवाय एरवी वर्धापन दिन, समारोह, महापर्व या दिवशी पंचामृत अभिषेक करावा. ज्याप्रमाणे देवांची ओल्या फडक्यानं स्वच्छता ठेवली जाते त्याप्रमाणे देव्हारा व देव्हाऱ्याखालील जमीनही स्वच्छ ठेवावी. 3 पेक्षा अधिक दिवस जर का देवपूजेमध्ये खंड पडल्यास तिप्पट पूजा करावी किंवा प्राणप्रतिष्ठा करावी. हल्ली असा खंड पडल्यास पंचामृतानं अभिषेक करण्यात येतो. याचे कारण म्हणजे हल्ली वेदोक्त मंत्रांनी पूजा करणाऱ्यांची संख्या घटलेली आहे. बहुतेक लोक स्तोत्रे किंवा पुराणोक्त मंत्र म्हणत देवपूजा करतात. शास्त्राप्रमाणे एखाद्या मूर्तीची विधियुक्त प्राणप्रतिष्ठा न करताही नियमित पूजा करीत गेल्यास त्या मूर्तीत देवत्व सिद्ध होते. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा. चॅनलला अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. लवकरच भेटूया नवीन व्हिडिओमध्ये आणि नवीन माहितीसोबत. तोपर्यंत माझ्याकडून सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद.